हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी आणि झटपट होणाऱ्या नाश्त्यांच्या रेसिपींमध्ये ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ. एकदा तुम्ही ही recipe नक्की करून बघा, माझं नाव घेसाल एवढी टेस्टी recipe आहे. त्यासाठी मी काय केलं माहिती आहे, एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले, त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घेणार आहे. यामुळे काय होते, आपले थालीपीठ खुसखुशीत होते. सोबतच मी त्यामध्ये टाकणार आहे बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरच आणि सोबतच मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे बॉईल केलेले कॉर्न. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकू नका, ते ऑप्शनल आहे. सोबतच त्यामध्ये मी टाकले आलं लसूणची पेस्ट, तीळ, जिरे. आता मी टाकणार आहे मसाले, हळद, तिखट, धनापूड, चवीनुसार मी मीठ टाकणार आहे आणि मी टाकणार आहे चटपटा चाट मसाला आणि त्यासोबतच मी टाकणार आहे 4 चमचे दही. मस्तपैकी त्याला आमसरपणा येईल बघा. त्यामध्ये मी 4 चमचे दही टाकले आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी थोडंसं साखर टाकणार आहे. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा, तुम्ही एकदा हे थालीपीठ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही recipe कशी वाटली. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे 1 ग्लास पाणी. सगळं मिश्रण मस्त एकत्र करून घेणार आहे मी बघा. मस्तपैकी याला असं बॅटर तयार करून घेणार आहे आणि त्याला मी 5 ते 10 मिनिटापर्यंत रेस्टला ठेवणार आहे, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा छान फुलला पाहिजे म्हणून आपण त्याला रेस्टला ठेवणार आहे. त्यामध्ये मी थोडासा बेकिंग सोडा टाकलेला आहे बघा. आता याला व्यवस्थित मिक्स करून देते आणि 5 ते 10 मिनिटासाठी मी रेस्टला ठेवणार आहे. बघा, मस्तपैकी आपला रवा फुगलेला आहे. आता मी पॅनला तेल लावणार आहे आणि त्यावर मस्तपैकी थालीपीठ मी करून घेणार आहे. एकदा तुम्ही ही recipe नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते बघा. मस्त ते थालीपीठ थापून घेतले मी त्याच्यावर आणि त्याला झाकण ठेवून मस्त शिजवून घेणार आहे. बघा, मस्तपैकी शिजलेला आहे बघा, कलर किती छान आला आहे. आता परत मी याला तेल लावून मस्तपैकी थालीपीठ शिजवून घेणार आहे. तुम्ही एकदा ही recipe नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. थालीपीठ तुम्ही नाश्त्यासोबतच काय जेवणासोबतही खाऊ शकता, टिफिनला पण नेऊ शकता बघा. मस्तपैकी थालीपीठ तयार झालेलं आहे बघा. आता मी परत एकदा तुम्हाला थालीपीठ करून दाखवते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ कसे वाटले. मस्त बघा, कलर किती छान आलेला आहे. असं खमंग असं थालीपीठ आपल्याला शेकून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे थालीपीठ करून घेतले बघा. मस्त गरम गरम थालीपीठ आपल्या परिवाराबरोबर बसून आपल्या आवडीच्या चटणीबरोबर सर्व करावे. बघा, मी मिरची आणि दहीच्या चटणीसोबत थालीपीठ सर्व केले होते. आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच चटपट्या आणि हेल्दी रेसिपींसोबत. बाय.